पुढे पुढच्या बातमीकडे आयसीएस मॉड्यूल प्रकरणी दहशतवादी संशयितांना अटक झाली आहे. Pune एनआयएनं ही मोठी कारवाई केली आहे. दोघांना मुंबई विमानतळ येथून अटक झाली आहे. राष्ट्रीय तपास संस्थेनं म्हणजेच एनआयएनं Pune आयसिस मॉड्यूल प्रकरणामध्ये अब्दुल्ला फयाज शेख आणि तल्हा लियाकत खान या दोन वॉन्टेड दहशतवादी संशयितांना अटक केली. या दोघांना मुंबई विमानतळावरती अटक करण्यात आलेली आहे. त्यांना न्यायालयामध्ये हजर देखील केलं जाणार आहे. पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. एनआयएनं ही मोठी कारवाई केलेली आहे. आयसीएस मॉड्यूल प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. रोहन कदम या क्षणाला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, एनआयएची मोठी कारवाई म्हणावी लागेल. रोहन रोहन माझा आवाज ऐकू येतोय?
ऐका ना, थेट प्रश्नावर या महानगरपालिकेच्या हे कार्यक्रमाचं बहिष्कार झाला.
काही तांत्रिक कारणामुळे रोहन कदम यांचा आवाज आपल्यापर्यंत येऊ शकत नाहीये. मात्र महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आयसीएस मॉड्यूल प्रकरणी दहशतवादी संशयितांना अटक झालेली आहे. दोघा जणांना मुंबई विमानतळावरती अटक झाली आहे. Pune एनआयएनं ही मोठी कारवाई केली आहे. त्यांना न्यायालयामध्ये हजर देखील केलं जाणार आहे. दोघांना मुंबई विमानतळ येथून अटक करण्यात आलेली आहे. आयसीएस मॉड्यूल प्रकरणी दोन संशयितांना एनआयएनं अटक केली आहे आणि मुंबई विमानतळावरती ह्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. हे दोन फोटो आपण पाहतोय. जे संशयित आहेत त्यांना आज एनआयए कोर्टामध्ये हजर करेल. मात्र आयसीएस मॉड्यूल प्रकरणी या दोन संशयितांना एनआयएनं अटक केली आहे.